नमस्ते मित्र हो आज मी माझ्या आयुष्याची चि चितरकथा सांगणार आहे मला नक्की आठवत नाही पण साधारण वयाच्या चौदाव्या वर्षी मला शारीरिक भावना जाणवू लागल्या शरीरात उलथापालत होत थो होती आणि मनात एक अनामिक ओढ दाटू लागली स्वप्नात मला कोणीतरी येऊन चुरगळून जायचा ते क्षणिक सुख मला जागेपणी यावे असे मनमनी वाटू लागले मी आतून चेतवू लागले दिवसा रात्री उरात काहूर माजू लागले माझं नतन नटन मुरडणे आरशात पाहणे वाढू लागले कोणीतरी मला खुनावत आहे असा सारखा भास व्हायचा कुणीतरी मला साथ घालत आहे सारखे वाटायचे रात्री पुन्हा कुणीतरी आडदांड पुरुष येऊन शरीराचा चोळामोळा करायचा आता हे रात्रीचे चार पाच दिवसातून एकदा तरी व्हायचे हेच सुख मी शोधत होते आज ते औचित उंजळीत मोती पाडावेत मलाही ते हवे हवे वाटायचे हे अनामिक सुख खरेच हाती गवसेल का माझी नजरिया सुखाच्या शोधात भटकत असायची कोण हे स स्वर्गसुख आपल्या ओंजळी टाक टाकली बरं माझा शो सुरू झाला आणि शेजारी माझ्या घरा शेजारी संजय मला गवसरला जी स्त्री या स्त्री या धनाच्या शोधात आपले आखे आयुष्य वेचते ते सुख मला वयाच्या चौदाव्या वर्षी मिळाले खरं तर मी खूप भाग्यवान कधी मी त्याच्या मिठीत सामावले मला कळलंच नाही शेजारी आमच्या काकांच्या घरात दुपारी कुणी नसायचं मी याचाच फायदा घेऊन संजयला बोलावून लागले संजय हा असा पुरुष ज्याने मला तृप्त केली एन एवनाच्या सुरुवातीला हा अमूल्य ठेवा संजयने मला बहाल केला होता ज्याने मला हे सारे दिले तो माझा संजय केवळ सुखच नाही सुखाची बरसात केली त्याने असंख्य वेळा मला एकांतात गाठून शरीराचा चोळामोळा केला ज्यासाठी माणसाचा जन्म असतो ते मला अलगद मिळत होते किती वेळा उपभोग घ्यावा व या स्वर्गीय सुखाचा किती जपावे असं सारखं वाटायचे हे गवस गवसलेले मोती मी ओंजळीत पाहत होते मला ते रोज हवे वाटू लागले पण कुठे मिठाचा खडा पडला अन नको त्या अवस्थेत आम्ही रंगेहात सापडलो शेजारी राहत असलेल्या अरुण नानाने मला संजय नग्न पाहिले तृप्तीचा ढेकर येण्याआधीच भरलेले ताट पुढ्यातून कुणी काढावे न्यावे नी जेवण करणारा हिरमुसला घ्यावा असे होते, माझे झाले आता आईला माहीत झाले तर या शंकेने माझी आखी रात्र गेली कारण माझी आई संस्कारित पण मुलगी वयात आली की संस्कार कुठे उडत जातात तेच कळत नाही आता मला पुरुषाची सवयच लागली होती काम पुरतं कामपुरती हेच माझे व्यसन झाले होते संजयच्या विरहाने मी असह्य झाले मला तो कधी भेटतो म्हणून मी असुसलेली झाली होते मग असा संजयचा निरोप आला ओढ्या ओढ्यावर भेट मी धुऊन घेऊन एकटी जायची तो मला कवेत घेऊन मनसोक्त बिलगाचा शरीराच्या चोळामोळा करून तो निघून जायचा पुन्हा दुसऱ्या दिवशी भेट व्हायची मला तर नि मिलनाचेच वेळ लागले होते आणि संजयला माझे व्यसन तो मला फार आवडायचा त्याच्यासारख्या दुसरा पुरुष मी पाहिला नाही नंतर असंख्य येऊन गेले पण संजयची सर कुणालाच आली नाही तो पाहिला पुरुष ज्याने माझे कौमार्य लुटले पुढे आमच्या गुरांच्या गोठ्यात चोरून मी संजयला भेटायला जायची तो बोलावली तेथे माझी जाण्याची तयारी असायची त्याच्याकडून लुटावं असं वाटायचं तो मज मजसाठी असुसलेला असायचा मलाही तेच हवे होते दिवस आनंदात जात होते अगदी कापुरासारखे भरभर उडून जात होते माझी भूक वाढली होती सारखं एकच पदार्थ खाऊन वी वीट यावा त्याची सि सिसाटी यावीत सा तसं बद्दल वाटू लागले मी दुसरा चेहरा शोधू लागले माझा का कामायनी शोध सुरू झाला नजर पुन्हा कुणाला तरी शोधू लागली मला दुसरा संजय हवा होता राजा येता ती मला माझ्यात दिसू लागला मी कामातूर झाले बेचेन झाले संजयच्या संगतीत पाच सहा वर्ष कशी गेली हे कळतच नाही गेली ती सारी वर्ष मस्तीत गेली होती अशाच वेळी आमच्या शेजारी राहुल नावा राहुल नावाचा सोळा सतरा व वयाचा तरुण पाहुणा म्हणून राहायला आला होता वयाने एक दोन वर्षाने लहान होता पण मला तो आवडू लागला त्याचा चेहरा मला हवा हवासा वाटू लागला त्याचे आमच्याकडे सुरू झाले ओळख वाढली परिचय झाला एकट्या एक दिवशी दिवशी घरात कोणीच नव्हते राहुलने मला विचारले तू मला आवडतेस मी त्याला तसंच म्हटले सा झाले त्याने मला मिठीत घेतले आ अशी उबदार मिठी घरात कुणीच नव्हते कपड्यांची बंधन सैल झाली औचित सुखाची पुन्हा बरसात झाली आता तो आई घराबाहेर पडली की येऊन मला मिठीत घेऊ लागला उंजळीत मोत्याची बरसात होऊ लागली किती मोती वेचावे मी हरवून जायची राहुल दुसरा पुरुष मला सुख बहाल करणारा संजयपेक्षा तो सरस वाटू लागला आयुष्याचा जोरीदार असाच हवा म्हणून वाटू लागला पण याची कुनकुण माझ्या छोट्या बहिणीला लागली मला राहुलने एक छानसे ग्रीटिंग आणले होते ते तिच्या हाती पडले पण तिला आमची ही रास लीला मान्य होती बरे झाले नाही तर राहुल पण हातचा गेला असता मी त्याला नाही सोडू इच्छिते राहुल बरोबर लग्न करावे असे सारखं वाटायचे पण तो उपभोगून झाला होता मला दुस जुन्या जास्त रस नाही रोज नवे नवे हवे क कधी राहुल कधी संजय ती सांगतील तेथे माझी जायची तयारी असायची मी आईला काहीही थाप मारून बाहेर पडत असायची मला हवे ते पदरात पाडून घ्यायची दिवस कपुरासारखे भरभर उडून गेले मी दहावी पास झाली कॉलेजात जाऊ लागली येथे येथे माझ्या सौंदर्याचे खूपच चाहते होते या दरम्यान मी शिक्षण घेण्यासाठी मामाकडे राहू लागली तेथे एक नवा सवंगडी भेटला राजा दिसायला काही खास नाही पण मला तो हवासा वाटू लागला मामाचे घर म्हणजे शांत जंगलातील संकेत संकेतस्थळ जणू मनात वाटायचं राहुल आला तर काय मजा येईल संजयने तरी यावे पण काही हाती आले नाही मी कामसुखाला चटावलेली नवयुवती एक दिवस राजाने मला मि मिठीत घ्या घेतले पण कुणी येईल म्हणून मी मिठी सोडवली या त्याचा तो पुरुष स्पर्श मला वेडावून गेला मग दुसऱ्या दिवशी घरात कुणीच नव्हतं रा राज हीच संधी पाहत होता तो लगेचच घरी आला आणि मग आमची कामक्रीडा सुरू झाली मिठी मिठी सैल झाली तेव्हा मी भानावर आली आता डोळ्यात फक्त नी फक्त राजा येत होता राजा माझ्या द दिल्यावर राज करणारा तिसरा पुरुष तीन जण आयुष्यात आले तिघांनी भरभरून दिले क कदाचित ती त्याची पण गरज असेल पण संजय माझं पहिलं प्रेम तो मला विसरू शकला नाही तो मामाकडे कधी कॉलेजमधून मध्ये गुपचूप भेटायला यायचा तो बोलला तरी भरे वाटायचे पण भेटीत तृप्ती नसायची काहीतरी हरवल्यासारखे वाटायचे त्यांनी मिठीत घ्या घ्यावे थोडे चुर चुरघळावे आणि तो क्षण आठवत झोपी जावे माझी त्याच्याबरोबर कुठे पण जायची तयारी असायची एक दिवस त्याने मला एकांतात जंगलात नेले होते आयुष्याने आयुष्याचे सोने केले होते कसे दोन वर्षे गेली मला कळलेच नाही आता मी परीक्षा देऊन घरी आली आणि पुन्हा संजयनी मला एकांतात कधी ओ कधी ओढ्यावर तर कधी गुरांच्या गोठ्या तर तर कधी नानांच्या मोकळ्या घरात बस संजयनी मला जगात कुणीच नाही असे वाटायचे घरी आईला कुणकुन लागली पण मोज पत्ता उलट केला तो संजयच माझ्या मागे लागला आहे मी त्याला सुद्धा देत नाही पण तरीसुद्धा मी आईच्या डोळ्या चुट चुकवून कधी तरी स्वर्गीय सुखात पदरात पाडून घ्यायची आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली पुले मुले पाहून जात होती मी मनातून घाबरून गेली आपल्या होणाऱ्या नवऱ्याला आपल्या शरीर समाधानाची कल्पना आली तर मस्ती केली पण ना ज्याच्यासाठी हे रा, राखायचं असते त्याला हे पहिले पण अनुभवायला नाही मिळणार तो या गोष्टीपासून दूर राहील पुरुष या बाबतीत खूपच हळवे असतात आमची बायको फक्त आणि फक्त कायमची आपली हवी ती न ती जर दुसऱ्यांची क्षणभराची जरी झाली तर आ, ते आपल्या बायकोला मनापासून कधीच स्वीकारत नाही आयुष्यभर ते त्या स्त्रीबरोबर नफरत करतात कोणत्याही क्षणी ते तिला माफ करत नाही आणि ती स्त्री आयुष्यभर खऱ्या प्रेमाने प्रेमाची पारखी राहते अनंत प्र कल्पनाने मनात माझ्या काहूर माजले पण वासना कुणाला कधीच स्वस्त बसू देत नाही माझंही तसेच झाले होते मला दुःख वाटले ते संजय राहून राहुल ता, राजा सारखेच माझे सुखाचे सोबती सोडून जावे लागणार होते ते आले की सुखाची बरसात करायचे आणि जी वेळ येऊ नये असे वाटायचं ती वेळ आली माझं लग्न एका सर्वसाधारण दिसायला दिस दिसायला असणाऱ्या तरुणाबरोबर जमले मला तो कोणताही बाबतीत आवडत नव्हता पण सरकारी नोकरी होती एवढीच एक जमे जमेची बाजू ना दिसायला चांगला ना कुर ना रूप माझ्यापेक्षा सर्वसाधारण म्हणजे सौंदर्य मी स म्हणजे तारुण्य मी म्हणजे बहार तो म्हणजे नुसता बोर असो आईने ठरवले म्हणून गुमान इतर मुलीसारखी मी गुमान मान टुकव टुकवली झालं एकदाचं लग्न मुलगा खुश होता त्याला माझ्यासारखी सुंदर बायको मिळाली होती आता वेळ आली मधुचंद्राची तो फारच बैचन होता दिवे मंद झाले बोलता बोलता तो जवळ आला पण मला हे बिलकुल नवीन नव्हते तो खूप भावनिक झाला मी हे सुख उपभोगले होते नवीन हे काय कपडे उतरले गेले मनाची दार उघडली गेली श्वासात श्वास मिळवून मिसळून गेले हृदयाची धडधड वाढली आणि शरीर शांत झाले मी विचार करू लागले आपण हे सारे अगोदर मिळून काय मिळवले आज हे मिळा आज हे मिळणारच होतं दोन दिवसात मी माहेरी आले विचारात गुठू गठून गेले आ, मनात वादळ तयार झाले संजय राहुल मागे पडले राजा मागे पडला पुन्हा सासरी आले रात्री नवऱ्याने मिठीत घेतले तो स्वतःला सावरू शकला नाही त्याने सुख उपभोगले मला मात्र ते घेता आले नाही माझ्याकडून नकळत प्रतिसाद हवा तेवढा मिळत नव्हता कदाचित तो नाराज झाला असावा पण जे मी मिळवले ते योग्य वेळी आणि हवं तेव्हा त्याच्या ते बाबतीत खूपच उशीर झाला होता मी संजय विसरू शकत नव्हते मी संजयला विसरू शकत नव्हते राहुल तर या यारच होता राजा औचित सापडलेले धन होते हा ठेवा मी माझ्या अंतिम क्षणापर्यंत जपणार आहे नो नवरा नो नोकरीनिमित्त बाहेर असायचा मला ते गतकाळ काळातले क्षण हवे होते तो राहुल संजय राजा जे अमूल्य क्षण दिले ते झुम जु, झुंपायचे होते नवरा फक्त नावाने पुरता होता नवा नावा, नावा पुरता होता मी मंगळसूत्र फक्त नावापुरते बांधले होते खरे हक्कदार वेगळी माणसं होती मी एकले आहे जो पुरुष एखाद्या स्त्री स्त्रीला तिच्या इच्छेने विवस्त्र पाहतो आपला तो जी जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत आपला तो आप आपलाच राहतो मला विवस्त्र प्रथम पाहणारा संजय नंतर मला त्याने नख शिश शिखांत विवस्त्र पाहिली तो राहुल हे दोन पुरुष मी वि कधीच विसरू शकणार नाही घरी एकटी असायची कंटाळा यायचा पण जवळ गोड आठवणी होत्या त्यासोबत करायच्या नवरा दूर दूरदेशी नाही ते नाही तरी त्याला आठवण्यासार सा, आठवड्यासारखं कडे काय होते कधीतरी त्याने मला एकदा विचारलं होतं तू कुणासोबत जोडली गेली होती का पण मी त्याला त्या त्याची शपथ घेऊन नि निरुंतर केले पण शेवटी त्याला माझ्याविषयी कायम वाटत राहिले आ, ते मी तुटलेली स्त्री आहे आता नवऱ्याच्या मनातून मी पार उतरली होती कारण मी होतेच तशी मला बाहेरची सवय होती नवीन देवत मला रस होता रोज ह नवं हवं असे वाटे पण ते आता वारील होत चालले होते मला संजय राहुल कधी भेटतात असे झाले होते मी माहेरी जायला नेहमी अतुर असते तिथे संजय माझी वाट पाहायला मी गेले तोही मला एकटा तरी मिठीत घेतो घेतो की दौलत मला सहा सात महिने पुरायची अधून मधून राहुल पण यायचा मी तृप्त व्हायची नवऱ्याला माझा दाट संशय यायचा पण तो बोलत नसायचा मला आठवत नाही त्याने कधी मला मनापासून जवळ घेतले आहे तो जवळ यायचा फक्त मला ओरडून बाडून घ्यायला बाकी सारे पुरुष सारखेच राहुल काय नी संजय काय फक्त त्यांना स्त्रिया फक्त उपभोग घ्यावा म्हणून हव्या असतात बाकी काही नाही प्रेम हे गोंडस नाव या सगळ्यांचं प्रकार प्रकरणाचा दिले की झाले तसा नवरा मला कोणत्याही बाजूने आवडत न नव्हता आईने ठरवले म्हणून लग्न केले आज सहा महिने उलटून गेले पण ना राहुल ना संजय ना राजा ना नवराजवळ आला होता नवऱ्याने माझ्या माझ्यावर बहिष्कार टाकला होता या सहा महिन्यांनी संजयने लग्न संजयचे लग्न झाले होतं राहुल कुठेतरी नोकरीला गेला होता होते मी तडफडत होते राजांना भेट भेटना गाठ मला कुणीही हवा होता नवरा नवरासुद्धा पण तोही डुंकनही बघत नव्हता मला याच त्याचा प्रचंड राग येऊ लागला मी त्यावर खोटे नाटे आरोप करू लागले मला संशयाने घे गे, घेरले मी त्याबरोबर वाद घालू लागली नवरा आता माझ्याकडे व घरीही लक्ष देत नव्हता मी एकटी पडली होती मी असूस असुसलेली होते कधी ना राहुलचा फोन येई फक्त आश्वासन मिळेल लग्न झाल्यावर राहुल संजय भेटत राहिले पण वरवर मनात कालवा कालव होत होती मी नवीन नाते जोडून पाहत होते पण आ अडचणी नव्या नव्याची येत होती भूक वेट होती ताट होते जेवण होते पण उपभोग घेता येत नव्हते नवऱ्याला मनोमन शिव्या देत होते मला राहुलचा फोन आला तो भेटायला येणार होता वेळ ठरली दिवस ठरला आज बऱ्याच दिवसांनी मला दिस दिल दिलाचा दिलभर भेटणार होता नवरा कामावर निघून गेला मी बाहेर पडली दिवसभर राहुलच्या मिठीत वि विसावले वाटत होतं दिवस मावळून नये संध्याकाळी मी लगबगीने घरी आले नवरा वाट पाहत असेल असे वाटले पण दारावर तेच कुलूप होते घरात गेले भरभर कपडे बदलले नवरा येण्याच्या आत काही झालेच नाही असे केले पण नवरा आलाच नाही मी खूपच उशिरापर्यंत वाट पाहिली सकाळी तरी येईल पण सारे व्य वे व्यर्थ चार पाच दिवसांनी एक पत्र हाती आले मला शोधू नकोस आता मी कधीच येणार ना येणार नाही काल मी तुला तुझ्या मित्राबरोबर पाहिली असो पण तुझ्या वाईट कृत्यांची शिक्षा मी का भोगावी म्हणून दूर दूर निघून जात आहे म्हणजे मी मार मारणार नाही तर मोकळ्या दुनियेत फिरणार मरणार नाही तर मी मोकळ्या दुनियेत फिरणार आहे मी गर्द काळ्या डो दो, डोहात एकटीस एकटीस झाल्याचा भास झाला कुठे जाऊ कुठे राहू प्रश्न भयानक होते मी इतका खोल विचार केव्हाच केला नव्हता काही काहीत राहुलला फोन केला आपण लग्न करूया त्याने असे काही उत्तर दिले की कानात कुणीतरी लाभा राहुल होतावा असं वाटलं राजाला फोन लावला त्याला सर्वच सांगितले पण तो मनाला अगं प्रेम वगैरे काही नव्हतं मी ती फक्त मजा होती आणि फोन ठेवला संजयचे लग्न झाले होते माझ्यासमोर फक्त अंधार होता वाटा रुसल्याच होत्या आईला काय सांगू वडिलांना काय उत्तर देऊ प्रश्न अनेक उत्तर काहीच नव्हते क्षण क्षणभंगूर सुखासाठी मी खरं सुख हरवून बसले होते आता काय उप उपयोग नव्हता वाईट कर्म माणसाला खोल दरीत नेते आणि आपलाच मोक्ष करते मी माझ्या मी आज छोट्या सुखासाठी मोठे सुख गमावले होते मित्रांनो तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा मी अशाच तुमच्यासाठी नवीन नवीन स्टोऱ्या घेऊन येईल थँक्यू